ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
शिवा काशीद जयंती उत्सव समितीच्या वतीने पंढरपूर इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवबा काशीद यांच्या प्रतिमेचं पूजन पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे व मनसे नेते दिलीप धोत्रे, प्रणव परिचारक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, शिवबा काशीद संघटनेचे अध्यक्ष साईनाथ शिंदे, धनंजय गवळी, अनिल शेटे, विठ्ठल भोसले, राजेश देवकर, जितेंद्र भोसले मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख व्यक्तीने आपल्या मनोगतामध्ये शिवबा काशीद यांचा इतिहास जागृत करून देण्यात आला. यावेळी शिवबा काशीद यांचे विचार सर्वांनी समाजामध्ये रुजवावे, तसेच यावेळी शिवबा काशीद व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने पंढरपूर नगरी दणाणली.